दुष्काळी काळ आला होता. त्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांच्याकडेच महाराष्ट्राची धुरा होती.
एक जुलै जागतिक कृषी दिन व वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्ताने पंचायत समिती निफाड सभागृहात पंचायत समिती व तालुका कृषी यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
आणि यावेळी ज्या ज्या ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला होता त्यावेळी त्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी त्या काळात केली आहे आणि त्यामुळे त्यांना हरित क्रांतीचे जनक असे देखील म्हणतात.
यावेळी विविध विषयांवर आपले मत मान्यवरांनी व्यक्त केले. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत कृषी दिनाच्या निमित्ताने लोणजाई माता सुभाषनगर येथे वृक्षारोपण करणे तसेच कोळगाव येथे रेशीम उद्योग व लागवड यांची पाहणी नम्रता जगताप गटविकास अधिकारी यांनी केली.
त्यावेळी एका ठिकाणी पुण्यामध्ये एक सभा होती. त्या सभेमध्ये बोलताना माननीय वसंतराव नाईक म्हणाले होते की त्या काळात आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेला इतर राज्यातून अन्नधान्याचा पुरवठा होत होता.
तसेच विंचूर येथे ड्रॅगन फ्रूट फळबाग बागेची पाहणी करून नाविन्यपूर्ण शेती आणि यामध्ये अजून काय करता येईल ही माहिती जाणून घेतली.
त्यामुळे महाराष्ट्र त्या काळात अन्नधान्याने परिपूर्ण असा नव्हता.
गटविकास अधिकारी यांनी ट्रॅक्टरवर जाऊन रेशीम उद्योगाची पाहणी करून एक शेतकरी कुटुंबाचा साधेपणा जपला.
इतर राज्यातून आपल्याला अन्नधान्याचा पुरवठा होत असल्यामुळे त्या पुण्यातील
यावेळी नम्रता जगताप गटविकास अधिकारी पंचायत समिती निफाड, सुनील पाटील सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती निफाड, सुधाकर पवार तालुका कृषी अधिकारी, ज्ञानेश्वर शिंपी कृषी अधिकारी पंचायत समिती, संजय पवार, प्रशांत बोरसे, राजेश थोरात विस्तार अधिकारी, आरती जवणे, गौरव हिरे, विनोद साबळे विस्तार मना अधिकारी पंचायत समिती, जनार्दन क्षीरसागर, सुभाष वाघचौरे, राहुल धनगर विस्तार अधिकारी तालुका कृषी, ज्ञानेश्वर धारराव एपीओ महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी विभाग व शेतकरी वर्ग पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन पुरुषोत्तम वैष्णव, सचिन अपसुंदे यांनी तर आभार गौरव हिरे यांनी मानले.
दुष्काळी काळ आला होता. त्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांच्याकडेच महाराष्ट्राची धुरा होती. आणि यावेळी ज्या ज्या ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला होता त्यावेळी त्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी त्या काळात केली आहे आणि त्यामुळेच त्यांना हरित क्रांतीचे जनक असे देखील म्हणतात. त्यावेळी एका ठिकाणी पुण्यामध्ये एक सभा होती. त्या सभेमध्ये बोलताना माननीय वसंतराव नाईक म्हणाले होते की त्या काळात आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेला इतर राज्यातून अन्नधान्याचा पुरवठा होत होता. त्यामुळे महाराष्ट्र त्या काळात अन्नधान्याने परिपूर्ण असा नव्हता. इतर राज्यातून आपल्याला अन्नधान्याचा पुरवठा होत असल्यामुळे त्या पुण्यातील.